उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येतं. त्याचमध्ये माणिकशेठ दुधाने असतील किंवा तेजलताई दुधाने यांच्या माध्यमातून दरवर्षीच विविध सहलींचं आयोजन करण्यात येतं. विविध ट्रिपा त्यांच्या माध्यमातून निघतात आणि यावर्षी देखील त्यांनी दादांच्या वाढदिवसानिमित्त आता बालाजीची ट्रिप देखील अरेंज केलेली आहे. नक्की या ट्रिपमध्ये साधारण किती लोक आज सहभागी झालेले आहेत आणि कसा हा उपक्रम पार पडतोय, साधारण आपण त्याची आता माहिती घेत आहोत. चला तर जाणून घेऊया. आता आपल्यासोबत आहेत तेजलताई दुधाने आणि माणिकशेठ दुधाने, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, काय सांगाल, गेले कित्येक वर्ष आपण ट्रिपा नेत आहे, तुमच्या ट्रिपांची चर्चा सर्वत्रच आहे, विविध ट्रिपा आपण आतापर्यंत नेल्यात आणि आता दादांच्या वाढदिवसानिमित्त आपण बालाजीची ट्रिप अरेंज केली, काय सांगाल?
नमस्कार, मी तेजल मयूर दुधाने, महिलाध्यक्ष, कोथरूड विधानसभा. आज या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतंय की आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय Ajitdada Pawar यांचा 66वा वाढदिवस 22 जुलै रोजी खूप उत्साहात पार पडला आणि त्याच निमित्ताने आम्ही आज या ठिकाणी 66 ज्येष्ठ नागरिकांना तिरुपती बालाजीची एक मोफत यात्रा या ठिकाणी देत आहोत. आणि खूप समाधान वाटतंय की माझे सासरे आदरणीय हरिभक्त परायण श्री माणिकशेठ तुळशीराम दुधाने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ट्रिपचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि माझे सासरे गेले 40 वर्ष तिरुपती बालाजीची ट्रिप आयोजित करतायत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाने आम्ही गेले 3 वर्ष झाले उज्जैन असेल, तिरुपती बालाजी, पंढरपूर यात्रा, त्याचप्रमाणे शिर्डी यात्रा, कोल्हापूर अशा विविध यात्रांचे मोफत आयोजन केले होते. आणि त्यातलीच आज आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एक यात्रा जात आहे, तर खूप मनाला समाधान वाटतंय. आणि यानंतर जे भाविक किंवा आमच्या यात्रेमध्ये जे सहभागी होतात तर ते नक्कीच म्हणजे आनंदी होतात आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला कायमच मिळत असतो. त्याचमुळे आम्ही यापुढे देखील विविध यात्रांचे आयोजन नक्कीच करणार आहोत. आणि आमचे एक उद्देश आहे की काशी यात्रा ही खूप म्हणजे ह्या सर्व यशस्वी यात्रांनंतर आमचं एक पुढचं टार्गेट असणार आहे काशी यात्रा आणि ती लवकरच आम्ही काशी यात्रेचं आयोजन करून आमच्या कर्वेनगर वारजेच्या नागरिकांना काशी यात्रेचं लाभ मिळवून देणार आहोत. आणि आदरणीय दादांना देखील मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि हे सर्व ज्येष्ठ नागरिक असतील किंवा माझ्या भागातील सर्व नागरिक असतील, ते माझ्यावर जो विश्वास दाखवतात त्याबद्दल मी त्यांचे कायम ऋणी राहील आणि त्यांच्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही, ही या ठिकाणी आपणा सर्वांना ग्वाही देते आणि थांबते. असेच आशीर्वाद सर्वांचे माझ्या पाठीशी कायम राहू देत हीच अपेक्षा करते आणि थांबते. आपली यात्रा सुखकर होवो हीच बालाजी चरणी प्रार्थना करते. तसेच आदरणीय दादा पुढच्या टर्ममध्ये मुख्यमंत्री होवोत ही देखील आम्ही सर्वजण तिरुपती बालाजी चरणी प्रार्थना करणार आहोत, हे या ठिकाणी मी आवर्जून सांगते.
स्वभाव खूप छान आहे आणि सहकार्य खूप चांगलं करतात ते. आत्तापर्यंत मी अण्णांच्या सहकार्यातून 10 ते 12 वेळा पंढरपूर ट्रिप केलेली आहे आणि नंतर ऐतिहासिक असे 2 ते 3 ट्रिपा केल्यात आणि आत्ता आम्ही अण्णांच्या माध्यमातून बालाजीला चाललेलो आहोत. खूप आनंदी आनंद आहे आणि आमची ट्रिप अशीच आनंदाची होईल अशी आशा आहे.
2-3 महिने झाले या ट्रिपची तयारी चालू आहे. एक उत्सुकता आहे मनात. माझी ही पहिलीच ट्रिप आहे त्यांच्याबरोबर, पण ऐकलंय मी की छान असतात ट्रिपा, छान नियोजन असतं. आता
मी मिसेस आमरे यांच्याबरोबर माझी ही दुसरी ट्रिप आहे. पहिली ट्रिप पण त्यांनी खूप छान केली. अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर सोय उत्तम प्रकारे करतात. राहण्याची सोय पण छान करतात. त्याचप्रमाणे तेजलताईसुद्धा आमची सून नाही, मुलगी म्हणूनच ती आमची सगळी काळजी घेते आणि उत्तमरित्या आम्हाला परत घरी घेऊन येते. खूप सहकार्य लाभतं आणि दुधाने साहेबांचं पण खूप सहकार्य मिळतं.
याच्या अगोदर पण ट्रिप बऱ्याच त्यांनी अरेंज केलेली आहे. माणिक शेठला मी जवळ 25 ते 30 वर्षापासून ओळखतो. खूप त्यांचं सामाजिक काम चांगलं आहे आणि खूप ट्रिप वगैरे अरेंज करतात मोफत. ज्येष्ठ नागरिकांना खूप त्यांचं सहकार्य असतं. त्यानंतर शालेय विद्यार्थी त्यांनाही ते बक्षीस वाटप वगैरे, पुस्तक वाटप असे कार्यक्रम त्यांचे नेहमी असतात. दोन ठिकाणी गेलो होतो ट्रिप त्यांच्याबरोबर.
अच्छा.
हो, छान अरेंजमेंट व्यवस्थित असते. व्हॉट्सअपवर सगळी माहिती पाठवतात ते आणि अगदी उत्तम. तेजलताई त्यांच्या सुनबाई आहेत ते माणिक शेठ छान अगदी अरेंज व्यवस्थित करतात.
हा.
कोणाला काही अडचण आली तर ते असतातच उभे.
अजून आधी होऊ ना, ह्यांचं सगळ्यांचं तुम्ही बोलता कोणी नाही ना?
मी नंतर बोलते. हे काका बोलले का? काका, हे काका बोलणार आहे.
या की पुढे या ना, पुढे या, या या या.
हां.
कसं वाटतं नियोजन काय सांगा की जरा.
नियोजन.
आमची सर्वांची सगळ्यात उत्तम सोय केलेली आहे. 2 महिने आधीच बुकिंग केलेलं आहे. वेळच्या वेळी आम्हाला व्हॉट्सअपवर सगळे डिटेल मेसेज येतात आणि आम्ही त्यांच्या ह्याच्यावर चालवलं, ते आमची काळजी घेणारे आहेत सर्व काही. त्यामुळे आमच्या घरच्यांनी आम्हाला बिनधास्त त्यांच्या ह्याच्यावर पाठवलेलं आहे.
माणिकशेठ दरवेळेला विविध तीर्थक्षेत्रांच्या ट्रिपा आयोजित करतात. त्याच्यामध्ये कर्वेनगर, वारजे या परिसरातले सगळे ज्येष्ठ नागरिक आणि इतर नागरिकांना ते घेऊन जातात. त्यांचं नियोजन हे अतिउत्कृष्ट असते. ज्येष्ठ नागरिक गेले तरी कोणाला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. सगळे व्यवस्थित ट्रिपा होतात आणि सगळे सुखरूप घरी येतात. ज्या ज्या वेळेला गरज पडली, म्हणजे जसं जर कोणाची समजा प्रकृती खराब झाली तर त्याला त्या प्रकारे तसे ते तिथं मेडिकल हेल्प अरेंज करतात किंवा कोणाला जर काही अडचण आली तर त्याला त्याप्रमाणे ते तिथं त्याची व्यवस्था करतात. एखादा समजा ज्येष्ठ नागरिक कुठं हरवला आहे ट्रिपमध्ये तर त्याला बरोबर ते शोधून आणून परत व्यवस्थित आणतात. ही सगळं त्यांचं नियोजन परफेक्ट असतं.
माझ्या आत्तापर्यंत 3 ट्रिपा झाल्या
बर, मग आता
आणि दर खेपेला, आता ह्या खेपेला 500 लोकांची ट्रिप आहे.
बर.
15 एक ट्रिपा नेल्या त्यांनी साधारण.
अच्छा, बर.
15 एक ट्रिपा नेल्या.
मग
दर ट्रिपला 500-700 वगैरे अशा असतात काय.
एका ट्रिपला? ओके.
हां, तर साधारण एक 15 एक हजार लोक झाले असतील.
अच्छा.
हो. आणि नुसतं बालाजीच नाही तर अन्य ठिकाणी सुद्धा काशी, काय तुमचं इंदोर वगैरे, अयोध्या, उज्जैन अशा ठिकाणी सुद्धा ट्रिपा नेलेल्या आहेत.
खूप आनंद वाटतोय. ट्रिपला जातोय आम्ही तिरुपती बालाजीला. ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आमच्या माणिकशेठ दुधाने अण्णांनी आयोजन केले. खूप छान वाटतंय.
हो, पहिलीच ट्रिप आहे.
आमची पण
नियोजन छान आहे, छान वाटतंय.
आमची दोघींची पहिली ट्रिप आहे. म्हणले एकदा अनुभव घ्यावा यांच्याबरोबर येऊन, नवीन काहीतरी म्हणजे मिळेल ना थोडा अनुभव.
खूप छान वाटतं आणि अरेंजमेंट खूप सुंदर असते त्यांची. नेहमीच कायम ते नेहमी घेऊन जातात तिरुपती किंवा पंढरपूर असं, तर खूपच छान व्यवस्था असते त्यांची. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर कधी बिनधास्त माणूस ट्रिप. माणिकशेठ दुधाने आणि तेजलताई यांच्याबरोबर आम्ही नेहमी कायम ट्रिपला पंढरपूर किंवा हे तिरुपती बालाजी यांना जातो. नेहमी व्यवस्थित ते घेऊन जातात आणि इतकी काळजी घेतात, घरचे माणसंसुद्धा काळजी घेणार नाही इतके छान प्रकारे ते आपली काळजी घेतात.
आम्ही इथं दर महिन्याला जातोच पंढरपूरला. यावेळेस आता बालाजीला चाललो. त्यांची व्यवस्था खूप छान असती. आम्ही दरवेळेस दर एकादशीला जातो पंढरपूरला. माणिक शेठ व्यवस्था व्यवस्थित ठेवतात.
आजी?
हा, आपल्या सगळे आनंदात आहे. हो. माणिकशेठ दुधाने पण आम्हाला खूप खूप मदत करतात. तेजलताई पण खूपच खूप, मी तर एकदम आयुष्य म्हणलं बाई तू आलीच पाहिजे, म्हणजे आम्हाला समाधान, सगळे व्यवस्थित आहे, छान आहे सगळं.
मी आता तिसऱ्यांदा चालली आहे बालाजीला, पण ज्येष्ठ नागरिकमध्ये असल्यामुळे सगळे आम्ही निघणार जाणार आहे आणि
माणिकशेठ दुधाने यांनी अरेंज केलेली ट्रिप आहे. अतिशय उत्तम व्यवस्था केलेली आहे. आयोजन व्यवस्थित, नियोजन व्यवस्थित, ज्येष्ठ नागरिकांचा विचार करून मोठी गाडी ठरवलेली आहे. तिथे सुद्धा आणि तिरुपतीला कोणताही त्रास आम्हाला होणार नाही अशी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. परत परत त्यांच्याबरोबर जायला आम्हाला आवडेल खूप अतिशय. त्यांना आभार सांगा आमचे, त्यांनी केलं म्हणूनच होत आहे, आमच्याच्याने हे झालं नसतं नाही तर.
पहिल्यांदाच जाते आहे आणि माणिकअण्णांनी खूप छान व्यवस्था केली ज्येष्ठ नागरिकांची आणि यांचे हे सगळे दोघंही जण खूप ॲक्टिव्ह आहेत, तेजसताई आणि दादा, त्याच्यामुळे खूप छान वाटते आणि आम्हाला असाच सहवास त्यांचा सतत मिळो अशी बालाजीच्या चरणी प्रार्थना.
छान त्यांचा कार्यक्रम सगळा व्यवस्थित असतो आणि सगळं कुठेच काही त्रास होत नाही. पास वगैरे काढून लोकांना काही त्रास होत नाही.
नक्कीच आपण बघितलं, प्रत्येक ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जे जे ह्या ट्रिपमध्ये सहभागी आहेत, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे. आणि तिरुपती बालाजी चरणी आज आपण जाणार आहोत, आज बालाजीचं दर्शन घेणार आहे, ही एक भावना आणि एक आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसतोय. आणि माणिकशेठ दुधाने आणि तेजलताई दुधाने यांनी ह्या सर्वांचं जे नियोजन आहे ते उत्कृष्ट पद्धतीने केलं आहे अशी प्रत्येकाची भावना आहे आणि प्रत्येक जण माणिकशेठ दुधाने आणि तेजलताई दुधाने यांचे आभार मानताना दिसत आहेत. CM news India, Prajakta Bibhishan, Nilesh Bibwe, Pune.